माजी क्रीडा मंत्री सहकार महर्षी अ, दिलीपराव देशमुख साहेबांचा वाढदिवस आहे पंच्याहत्तरवा. अ, त्यानिमित्तानं आपण या ठिकाणी व्हॉलीबॉलच्या स्पर्धेचं आयोजन केले. काय तयारी झालेली आहे, कुण्या लेवलची तयारी अ, झालेली सर?
आम्ही आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त राज्यस्तरीय महिला व पुरुष गटातील स्पर्धेचं आयोजन लातूरच्या क्रीडा संकुलमध्ये सोळा, सतरा, अठरा तारखेला त्याचं निश्चित केलेलं आहे. त्या अनुषंगानं आज गेल्या आठ नऊ दिवसापासून या ठिकाणी मैदान तयार करणे, लाईटची व्यवस्था करणे, जी बी काही सुविधा आहे ती पूर्ण करण्यासाठी जवळपास आज सत्तर ते ऐंशी टक्के काम या ठिकाणी झालेलं आहे आणि उद्या पूर्ण काम संपवून उद्या संध्याकाळी सात वाजता राज्याचे माजी मंत्री आदरणीय अमितभाई देशमुख साहेब यांच्या शुभहस्ते या स्पर्धेचं उद्घाटन संपन्न होणार आहे. या कार्यक्रमात संजय बनसोडे साहेब, वर्षा ताई Ghuge, collector madam, S P साहेब हे उपस्थित राहणार आहे आणि ही स्पर्धा या ठिकाणी आठ पुरुष आणि आठ महिला संघ या ठिकाणी सहभाग नोंदवणार आहेत. तर जवळपास दोनशे खेळाडू या स्पर्धेमध्ये भाग घेणार आहेत. दर्जेदार स्पर्धा या माध्यमातून लातूरकरांना पाहावयास मिळणार आहे.
लातूरकरांना काय आवाहन करणार ते?
मी लातूरकरांना विनंती करतो की क्रीडा क्षेत्रातील एक फार मोठी स्पर्धा या ठिकाणी आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब यांच्या अमृत महोत्सवानिमित्त या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. दर्जेदार खेळाडू भविष्यात घडविण्यासाठी आपल्या मुलांना या ठिकाणी शाळेतील असतील मुलं, कॉलेजमध्ये मुलांनी या स्पर्धा पाहण्यासाठी यावं आणि ज्या दर्जेदार खेळाडू या ठिकाणी जी खेळ दाखवतील भविष्यामध्ये त्याचं अनुकरण करून आपण सुद्धा लातूरच्या मातीतून चांगले खेळाडू निर्माण करू अशी या ठिकाणी आमच्या सर्वांची धारणा आहे.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.